नमस्कार मित्रांनो, राष्ट्रीय वन्यजीव दिवस दरवर्षी 4 सप्टेंबर रोजी साजरा केला जातो. हा दिवस वन्यजीवांचे महत्त्व आणि त्यांचे संरक्षण करण्याची गरज यावर जनजागृती करण्यासाठी आहे. वन्यजीव हे नैसर्गिक परिसंस्थेचा एक महत्त्वाचा घटक आहे. ते जैवविविधता राखण्यासाठी आणि पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी आवश्यक असतात. आजच्या काळात जंगलतोड, शिकार, पर्यावरणीय प्रदूषण यामुळे अनेक वन्यजीव प्रजाती संकटात आहेत. काही प्रजाती तर नामशेष होण्याच्या मार्गावर आहेत. या पार्श्वभूमीवर राष्ट्रीय वन्यजीव दिवस आपल्याला आपल्या वन्यजीवांचे संरक्षण करण्याची जबाबदारी लक्षात आणून देतो. या दिवशी विविध संस्थांकडून वन्यजीव संरक्षणाचे महत्त्व सांगणारे कार्यक्रम, कार्यशाळा, मोहिमा राबवल्या जातात. शाळा, महाविद्यालयामध्ये विद्यार्थ्यांमध्ये वन्यजीव प्रेम जगवण्यासाठी विविध उपक्रम घेतले जातात. सोशल मीडियावरूनही जनजागृती केली जाते. राष्ट्रीय वन्यजीव दिवस हा आपल्या वन्यजीवांची सुरक्षा, त्यांच्या नैसर्गिक अधिवासाचे संरक्षण आणि जैवविविधतेच्या संवर्धनासाठी संकल्प करण्याचा दिवस आहे. आपण सर्वांनी मिळून या दिवसाचे महत्त्व ओळखून आपल्या वन्यजीवांच्या संरक्षणासाठी पुढाकार घ्यावा, हीच या दिवसाच्या साजरीकरणाची खरी भावना आहे. आपला भारत देश हा विविधतेत एकतेचा देश म्हणून जगभरात ओळखला जातो. त्याचं कारण असं की इथली संस्कृती, भाषा आणि प्रेम जे फक्त मानवाशीच नाही तर पृथ्वीवर असलेल्या वन्यजीवावर व निसर्गावर, म्हणजेच प्राणी, वनस्पती, झाडे झुडपे आणि इतर औषधी वनस्पतीसुद्धा, या सर्व गोष्टीवरती आपण भारत देशाचं अतोनात प्रेम पाहू शकतो. आपल्या देशात प्राचीन काळापासूनच दळणवळण करण्यासाठी विविध प्राण्यांचा उपयोग केला जातो. परंतु आधुनिक युगामुळे हल्ली प्राण्यांची पूर्वीसारखी वर्दळ, वाहतूक आपणाला पाहावयास मिळत नाही. त्यांची जागा आता आधुनिक टेक्नॉलॉजीने बनलेल्या गाड्यांनी घेतलेली आहे. पूर्वी आपल्या प्रत्येक घरी अनेक पाळीव प्राणी असायचे, पण आज आपणास ते दिसत नाहीत. खेडेगावात ते थोड्या प्रमाणात बघायला मिळतात, परंतु पूर्वीसारखे नाही. मानव हा औद्योगिक क्षेत्रात प्रगतीच्या दिशेने वाटचाल करू लागल्यामुळे वन्यजीव प्राण्यांच्या प्रजाती या विलुप्त होण्याच्या मार्गावर नाही तर महामार्गावर आहेत असे आपण म्हणू शकतो. त्याचे कारणे म्हणजे वाढते प्रदूषण, वाढती लोकसंख्या आणि या लोकसंख्येची गरज भागवण्यासाठी या प्राण्यांची अवैध शिकार व त्याचबरोबर आपल्याकडे असलेल्या पाळीव प्राण्यांचे व्यवस्थित नसलेले संगोपन या व यासारख्या अनेक गोष्टीमुळे होणारे प्राण्यांचे नुकसान मानवाने आता लक्ष घालून असे गैरप्रकार थांबवले पाहिजेत. पृथ्वीचा समतोल संतुलित ठेवण्यासाठी वन्यजीव प्राण्यांचे व निसर्गाचे रक्षण करणे हे मानवाचे पहिले कर्तव्य असले पाहिजे. धन्यवाद.